नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 31 ऑगस्ट 2024चा तुम्हाला मी चाळीसगाव बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर सर्वप्रथम माझ्या सर्व महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या बाजारामध्ये 2 लाखाचा बैल आलेला आहे, शर्यतीचा बैल आहे. हा विक्री झालेला आहे 1,51,000ला विक्रमी विक्री विक्री झालेली, साताऱ्याच्या शेतकऱ्याने घेतलेला आहे. बैल दाताला पूर्ण आलेला आहे आणि बरेच त्यांनी आपल्या शर्यती गाजवले आहेत. तर ऑनर हे बाबांचे आहेत. दादा, आपलं नाव काय आपलं?
ते बाबा.
कुठे तुम्ही ऑनर आहेत? नाव काय दादा आपल्याला?
साहेबराव नरुटे.
साहेबराव नोटे. राहणार कुठले आपण?
गुम्मीत, तालुका जिल्हा बुलढाणा.
मुंबईचे आहेत आपण, बरोबर. मित्रांनो, 1,51,000ला व्यवहार झालेला आहे. बैल एकदम आकर्षक आहे, पूर्ण बाजारामध्ये असा बैल पाहायला भेटणार तुम्ही. दाताला पूर्ण झालेला आहे आणि 1,51,000ला व्यवहार झालेला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान जय किसान. दादा नमस्कार.
राम राम दादा.
राम राम. कुठले आपण?
बुलढाणा गुम्मी.
बुलढाणा गुम्मेचे.
हा, विक्रीसाठी.
बैल विक्रीसाठी आणलेले आहे का आपण हा? शर्यतीचा आहे का?
हा, दाताला लागला दादा.
दाताला कसा या? दाताला लागलेला आहे.
हा,
तर आपण बैल पोळ्यानिमित्त शेतकऱ्यांसाठी काय ऑफर ठेवलेली बैलाची?
बैलाची 2 लाख रुपये सांगले दादा.
2 लाख रुपये सांगायचे आहेत.
हाव,
बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
बैलाले 1.51ले दिलं.
1,51,000ला मागितले गेलेत.
हा, दिला.
बरोबर. दिला गेला.
हा, साताऱ्यावाल्या,
मित्रांनो, 1,51,000ला व्यवहार झालेला आहे.
सातारा साईडच्या माणसं आहे ना, साताऱ्यावाल्या.
साताऱ्याला दिला गेलाय का? दाताला पूर्ण झालेला आहे.
हाव,
बरोबर. शर्यतीचा आहे मित्रांनो. आतापर्यंत कुठे कुठे शर्यती राबवल्या आहेत आपण?
आता आमच्या घाटनांद्रेला पहिला नंबर.
पहिला नंबर घेतलेला आहे का आपण?
हाव, पुन्हा दुसरा नंबर आंबई हळदा, हट्टीत तिसरा नंबर.
बरोबर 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 बरोबर. आतापर्यंत सर्वात मोठं बक्षीस कोणतं भेटलेलं आहे आपल्याला?
आम्हाला भरपूर ठिकाणी भेटलं. घाटनांद्रे पहिला नंबरचंच भेटलं.
बरोबर
तर म्हणजे 10-15 ठिकाणी पहिले पहिले नंबर झाले. काही ठिकाणी दुसरा, हळद्याला दुसरा नंबर, तिसरा.
बरोबर. हा तुमचा घरचा होता का?
आम्ही विकत आणला होता काष्टीहून, संदीप काळे.
कुठून घेतला होता आपण हा? काष्टवरून घेतला होता. तेव्हा किती महिन्याचा होता तो घेताना?
तो 8 ते 9 महिन्याचा संदीप.
फक्त 8 ते महिन्याचा होता.
हा, तो आणला होता आपण 30,000त.
तेव्हा कितीला घेतला होता आपण हा? फक्त 30,000ला घेतला होता. तर आता 2 लाख रुपये किंमत सांगताय आपण.
हा, झाला झाला.
1,51,000ला व्यवहार झालेला आहे. घेणारे साताऱ्याचे आहेत. बरोबर.
साताऱ्याकडे
तर मित्रांनो, क्वालिटी पहा तुम्ही, एकच नंबर आहे, जबरदस्त आहे. आणि आपल्या गावाचं नाव काय दादा?
गुम्मी, साहेबराव नरुटे,
गुम्मीचे आहेत आपण. बरोबर बरोबर. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण. सांगायला 2 लाख रुपये होते, 1,51,000ला साताऱ्याचे शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. एकच नंबर आहे, पाहू शकता, दाताला पूर्ण आलेला आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. तर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आले होते या बाजारामध्ये ते.
विनायकराव नरुटेचा पटावर चालतो.
पाहू शकता आपण, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, आकर्षक क्वालिटी एकदम. जरा या बैलाबद्दल जरा माहिती द्या बरं अजून काही.
बैलाबद्दल म्हणजे सांग पप्पू.
बोला बरं.
आमचा एक खिलार जातीचा बैल आहे, लहानपणीपासून घेतलेला आहे, पाळला आहे आम्ही.
बरोबर. लहानपणापासून तुम्हाला म्हणजे छंद होता लहानपणापासूनच?
हा, लहानपणीपासून त्याचा छंद होता.
बरोबर.
आम्ही लहानचा मोठा केला त्याला, छोटे पट गिटा शिकवला त्याला, मग पट घाट खेळला आम्ही त्याच्यावर, आतापर्यंत वागवलं त्याला.
हो, शिकवलं आपण. बरोबर बरोबर.
आता आता परिस्थितीमुळे
हो हो. मग विकायचं कारण काय होतं आपल्याला?
आता बैल दुसरे छोटे बैल तयार केले आम्ही अजून.
आपल्या जवळ अजून 4 बैल आहे वासर.
बरोबर. आता घरी पण आहेत का आपल्याकडे?
हा, घरी अजून 4 बैल आहे
4 बैल.
बरोबर
छोटे. आता हे दाती झाल्यामुळे आता याला देऊन टाकत
दाताला पूर्ण आलेला आहे आता तो, त्यामुळे आपल्याला विकेना पडतं.
हा, दुसऱ्या व्यवहारासाठी चालू आहे व्यवहार,
चांगला बैल
हो
तर म्हणून त्याच्याकरता पैशाचं.
घ्यासाठी बैल घे नाही.
बरोबर. मग आता तुम्ही चाळीसगाव बाजारामध्ये आले, तुम्ही काही घेऊन जाणार का इकडून परत? विकायला
नाही,
नाही
नाही नाही नाही
आता इकडून नाही घेऊन जाणार.
नाही नाही, बैलच घेऊ चांगला एखादा 5-7 लाखाचा.
बैलच घेणार आहेत का? बरोबर. मग जरा बैल पोळ्यानिमित्त राहू दिला असता आता आज.
नाही, आता चार बैल
तर आमच्याकडे बैल आहे ना मग दुसरे.
7 बैल आहे
होते का चार बैल होते का आपल्याकडे?
आहे ना,
हा, चार घरी बैल आहे दुसरे.
बरोबर.
चार बैल आहे.
तर मित्रांनो 1,51,000ला व्यवहार झालेला आहे. दाताला पूर्ण होता. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी एकदम आकर्षक आहे. बाजारामध्ये पूर्ण एक नंबर बैल आलेले आहे. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. तर चॅनलच्या माध्यमातून ते डेली आपले सबस्क्रायबर आहेत, व्हिडिओ वगैरे पाहतात ते, त्यामुळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलेले आहेत.
हा, नंबर घ्या आपला.
तर आपलं दादा नाव नंबर सांगा बरं.
हा, विनायकराव नरुटे, गुम्मी, हा 89,
तालुका जिल्हा बुलढाणा.
तालुका जिल्हा कोणता?
तालुका जिल्हा बुलढाणा.
Mobile number?
8999684825.
बरोबर.
हा, भाऊचे घ्या.
दादा आपलं नाव नंबर सांगा बरं.
दुरकरी
माझं नाव राहुल तुकाराम नरोटे. मी राहणार गुम्मी, तालुका जिल्हा बुलढाणा.
हो
मी या बैलावर धुरकरी म्हणून राहतोय.
बरोबर, स्वतः बरोबर बरोबर.
हां.
तर मित्रांनो दूरघरी ते स्वतः पाहू शकता या ठिकाणी. बैलाचं विकायचं कारण असे कारण त्यांच्याकडे चार आता गोरे आहेत घरी, त्यांना शिकवले पण त्यांनी आता म्हणून विकायचं कारण दाताला पूर्ण आलेला आहे आता या.
वासरे.
तर 1,51,000ला व्यवहार झालेला आहे, साताऱ्याच्या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे या. बरोबर.